नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
नवरात्र उत्सवानिमित्त गावकऱ्यांकडून देवीला मानाचा शालू अर्पण. महाराष्ट्रासह देशभर आजपासून नवरात्र उत्सवाची सुरुवात झाली आहे. या निमित्ताने देवीची मंदिरे सजवली गेली असून मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. सांगलीच्या कवठेमहांकाळ शहरातील कवठेमहांकाळचे आराध्य दैवत असणाऱ्या श्री महाकाली देवीचा उत्सव सुरू झाला असून या निमित्ताने मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. कवठेमहांकाळ नगरीच्या वतीने पूर्वीच्या काळी देवीला माहेर करण्याची परंपरा होती, परंतु ती परंपरा बऱ्याच वर्षापासून बंद होती. परंतु गेल्या 2 वर्षापासून ती परंपरा देवीच्या भक्तांनी परत सुरू केली आहे. आज येथील मल्लिकार्जुन मंदिरापासून देवीला अर्पण करण्यात येणाऱ्या शालूची पालखीतून मिरवणूक काढण्यात येऊन देवीला शालू अर्पण केला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या मिरवणुकीमध्ये नगरपंचायतीचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, मिलिंद बापू कोरे, ईश्वर वनखडे, अनिल लोंढे, कैलास पाटील, भाजपचे तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले, कुमार जाधव, बाळासाहेब जगताप तसेच नगरपंचायतीचे नगरसेवक, व्यापारी व ग्रामस्थ सहभागी झाले होते. Maharashtra wedh News साठी वासंती मोरे, कवठे महांकाळ.